केला. तुमच्या पवित्र मताची गरज आम्हाला पाहिजे, संजय काकाला पाहिजे. त्याच्यामध्ये त्यांच्या कमळ चिन्हाच्या शेजारचं बटन दाबायचं आहे. ठीक आहे, वेगवेगळ्या भागामध्ये अनेक प्रकारे वाद आहेत, परंतु ते वाद आता देशाच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्या नवीन पिढीचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे. त्याकरता तमाम माझ्या सांगलीकरांना माझ्या आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. मागच्या काळामध्ये ज्यांनी साखर कारखाने चांगले काढले, वसंतदादांनी चांगले कारखाने काढले, वाटोळ कुणी केलं? कुणी केलं? आज दुसऱ्याला चालवायला कारखाने देता. अरे तुमच्यामध्ये धमक नाही साखर कारखाना चालवायची. आम्ही साखर कारखाने चांगले चालवून दाखवतो. अशा पद्धतीनं काय केलं? बँकांचं काय केलं? काय परिस्थिती आहे आज? इथं एवढी आर्थिक सुबत्ता होती. आम्ही सगळे सांगलीचं उदाहरण द्यायचो. सगळ्यात मोठा आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी सहकारी साखर कारखाना नंतर वसंतदादा सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखला गेला. परंतु ते आता कोणतरी दारू आहे आणि तो दारू तो कारखाना चालवतो आणि आम्ही त्या तोंडाकडे बघतो. अरे माणसं, ही तुमची परिस्थिती आहे. तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि खासदार व्हायला निघाला. असा कुठेतरी विचार करा, नुसता आरडाओरडा करू नका. 7 तारखेपर्यंत हा टेम्पो टिकला पाहिजे आणि महायुतीचे उमेदवार या नात्याने संजय काकांना दुसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्याच्या करता आपण पाठवलं पाहिजे. एवढीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.